श्रोतेहो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात वळीवाच्या पावसानं सर्वत्र दाणादाण. विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात. प्रवीण गेडाम यांनी नाशिक विभागीय आयुक्तपदाची सूत्र स्वीकारली आणि जिल्ह्यात सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रशासकीय तयारी जोमात. श्रोतेहो, या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात मान्सून वेळेवर दाखल झाला आहे. मात्र त्यापूर्वीच वळिवाच्या पावसानं दाणादाण उडवली आहे. पहिल्या 10 दिवसातच मुसळधार पावसानं जिल्ह्यात हजेरी लावल्यानं देवळा तालुक्यातील उमराणे तसंच सुरगाणा तालुक्यातील तोरंगण आणि नांदगाव तालुक्यात मनमाड इथं वीज कोसळून आणि कांद्याचे शेड पडून एकूण 4 जणांचा मृत्यू झाला, तसंच 3 जण जखमी झाले. याशिवाय 20 जनावरेही दगावली आहेत. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी देवळा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी चर्चा केली. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असे सांगून त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला. तसंच पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामा करण्याचे आदेशही पालकमंत्री भुसे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. नाशिकमध्ये यंदा पावसाचा चांगला प्रारंभ झाला असला तरी सर्वच तालुक्यात आणि सर्वदूर पाऊस झालेला नाही. परिणामी नाशिक जिल्ह्यात अनेक गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील 366 गावं आणि 941 वाड्यांना टँकरद्वारे पाणी दिले जात आहे. सर्वाधिक 77 टँकर नांदगाव तालुक्यात सुरू असून या तालुक्यात 66 गावं आणि 388 वाड्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. सध्याच्या टंचाई स्थितीवर मात करण्यासाठी जिल्ह्यातील 214 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील 24 धरणांमध्ये जेमतेम साठा असून नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात 18% इतका साठा शिल्लक आहे. काही छोटी धरणे कोरडीठाक झाली आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघात परिवर्तन झाले असून दोन्ही जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या वतीनं तत्कालीन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांनी 1,14,659 मतांनी पराभव केला. तर नाशिक लोकसभा मतदारसंघात हॅट्रिकच्या मार्गावर असलेले शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी 1,62,000 मतांनी पराभव केला आहे. विशेष म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्चाव यांनी भाजपाचे उमेदवार आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांचा पराभव केला आहे. लोकसभा निवडणुका पार पडत नाही तोच नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात विधान परिषदेच्या नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. 26 जून रोजी होणाऱ्या या निवडणुकीसाठी विद्यमान आमदार किशोर दराडे हे शिवसेनेच्या शिंदे गटाकडून यंदा निवडणूक लढवित आहेत, तर ॲडव्होकेट संदीप गुळवे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून उमेदवारी करीत आहे. या निवडणुकीसाठी एकूण 21 उमेदवार रिंगणात आहेत. नाशिक येथील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा 26वा वर्धापन दिन सोहळा या विद्यापीठाच्या कुलगुरू निवृत्त लेफ्टनंट जनरल माधुरी कानिटकर यांच्या उपस्थितीत पार पडला. सध्याच्या गरजेनुसार विद्यापीठाच्या वतीनं ऑनलाईन वैद्यकीय शिक्षणक्रम सुरू करण्यात येणार आहेत. डिजिटल हा अभ्यासक्रम सुरूही करण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी कुलगुरू डॉक्टर कानिटकर यांनी दिली. यावेळी विद्यापीठाच्या आधुनिक संकेतस्थळाचं ई प्रबोधिनी मॅनेजमेंट सिस्टीम आणि डिग्री प्लस प्रोग्रामचे उद्घाटनही करण्यात आले. कार्यक्रमास विद्यापीठाचे प्रतिकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ तसेच कुलसचिव डॉक्टर राजेंद्र बंगाळ उपस्थित होते. नाशिकच्या विभागीय आयुक्त पदाची सूत्रे प्रवीण गेडाम यांनी स्वीकारली आहेत. यापूर्वीचे विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे हे निवृत्त झाल्यानं कृषी आयुक्त असलेल्या प्रवीण गेडाम यांची गमे यांच्या जागी नियुक्ती करण्यात आली. तर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक BG Shekhar Patil हे निवृत्त झाल्यानं त्यांच्या जागी श्री रंजन कुमार शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 2026-27 यावर्षी होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रशासकीय तयारी सुरू झाली आहे. नाशिक महापालिकेने त्यासाठी प्राथमिक आराखडा तयार केला आहे. कुंभमेळ्यात निघणाऱ्या साधू महंतांच्या शाही मिरवणुकीसाठी शाही मिरवणूक मार्ग रुंदीकरण, वाहनतळाची सुविधा अशा विविध पायाभूत सुविधांचे नियोजन महापालिकेने सुरू केले आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या नेतृत्वाखाली कुंभमेळ्याच्या विविध जागांची पाहणी अधिकाऱ्यांनी केली. याशिवाय गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी नमामी गोदा प्रकल्प राबवण्यात येणार असून त्यासाठी आराखडा तयार करण्याचे काम वेगानं सुरू आहे. आकाशवाणी करता संजय पाठक, नाशिक.
श्रोते हो, याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.